तर नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र योगेश दरेकर. तर मित्रांनो, आपल्याला येणार महाडीबीटीच्या पोर्टलवर. तर आपल्याला आले उत्पादन अनुदानासाठी अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर आपण टाकणार आहे इथं आता फार्मर ID. आता इथं आम्ही आमचा फार्मर ID टाकणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण टाकलं आता फार्मर ID. आता OTP या बटना दाबले आपल्याला येणार आहे मित्रांनो तो OTP. इथं टाकून घ्यायचा आहे मित्रांनो तुम्ही OTP. आता आपण टाकून घेतलेला आहे OTP इथं तुम्ही बघणार आहे या कप्प्यामध्ये आपण OTP टाकलेला आहे. तर सर्च होत आहे मित्रांनो. तर आपली झालेली महाडीबीटी साईट ओपन. तर मित्रांनो, साईट ओपन झाल्यावर आपल्याला अर्ज करा या बाब निवडायची मित्रांनो, घटकासाठी अर्ज करा. तर इकडे आल्यावर आपल्याला ऑप्शन दिसत आहे मित्रांनो, सोलर पंपांसाठी अर्ज करा किंवा प्रधानमंत्री राष्ट्रीय विकास योजना कोरडवाहू क्षेत्रासाठी. तर आपण मित्रांनो फल उत्पादन या बाबीवर क्लिक करणार आहे. तर फळ उत्पादन या बाबीवर क्लिक केल्यानंतर आपण इकडं क्षेत्र निवडून घ्यायचं मित्रांनो, कोणचा गट नंबरवर तुमचं. तर आपण इकडं 66 गट नंबर निवडला आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपल्याला निवडायचं आहे मित्रांनो आपण इतर घटक. इतर घटकच्या नंतर आपण निवडायचं आहे मित्रांनो इकडं बाग लागवड फळ फुलं मसाला उत्पादकसाठी. तर त्याच्यानंतर आपण इकडं कंदवर्गीय मसाला पिके, हे तुम्हाला अद्रक गटासाठी अर्ज करा. आलं आलं नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर हे आपलं झालेलं आहे भरून. तर इकडं तुमचं क्षेत्र हेक्टर काय असेल ते निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. तर इकडं आपण पहिलेच अर्ज भरलेला आहे, तुम्ही बघणार आहे ते, त्यासाठी आपलं ते हे येणार नाही मित्रांनो. हे बघा तुम्ही, आलं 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 आलंसाठी कंदवर्गीय पीक आलंसाठी अनुदान आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आता अर्ज चालू झालेले आहे. तर तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या गावात, तालुक्यात तुम्ही, आम्ही कन्नड तालुका शिरसगाव इथं अर्ज केलेला आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर इकडे मेनवर जा असं दाबायचं आहे मित्रांनो. मेनवर गेल्यानंतर तुम्ही अर्ज सादर करा याच्यावर क्लिक करायचं आहे. तर अर्ज सादर करा क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे एक ऑप्शन येणार आहे मित्रांनो. तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा अर्ज सादर करून घेणे. जर तुम्ही पेमेंट करेल नसेल तुम्ही पेमेंट बी करून घेणे मित्रांनो. जर तुम्हाला तुमचा अर्ज सादर झाला की नाही झाला, तिकडे घटक इतिहास म्हणून एक ऑप्शन आहे मित्रांनो, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता तुमचा अर्ज सादर झाला की नाही झाला. तर आपण दाबलेला आता घटक इतिहासावर, तर तुमचा घटकाचा इतिहास तुम्ही बघणार आहे मित्रांनो. तर हे तुम्ही बघत आहे मित्रांनो, आता आपण कोणत्या कोणत्या वस्तूसाठी अर्ज भरलेला आहे.
तर इकडं तुम्ही बघणार आहे मित्रांनो, सोलर चालित नपुंसक फवारणी पंप सोलर पंपासाठी, त्याच्यानंतर कृषी यांत्रिकीकरण टोकन यंत्रासाठी बी आपण अर्ज केलेला आहे मित्रांनो. सिंचन सुविधा PVC पाईपसाठी बी अर्ज केलेला आहे. फल उत्पादन घटक म्हणजे आलं पिकासाठी जेव्हा आपण अर्ज केला तो अर्ज दिसत आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सिंचन सुविधा pipe engine motor electronic pipe remote motor set यासाठी सुद्धा आपण अर्ज केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही अर्ज भरून घेणे जेणेकरून तुम्हाला महाडीबीटी योजनेचा लाभ भेटेल. तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.